नमस्कार मंडळी, मी रागिनी तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करते डाईट ट्रॅव्हलिंगमध्ये. आज आपण आलो आहे अमरावती जिल्ह्यात तिवसा तालुक्यामध्ये वर्धा नदीच्या काठी आहे कौंडण्यपूर या गावी. सो आपण विठ्ठलाच्या मंदिरात आलो आहे. पहिले बघू शकता, तुम्हाला मी दाखवते. इकडे छोटे छोटे दुकान आहे, इथे आपण पूजाचे थाली वगैरे घेऊ शकतो. जाऊया आपण.
या साईडने मंदिर आहे आणि या साईडने दुकान आहे. आपण आता मंदिरात चाललेलो आहोत. मंदिरात जा जा गेल्यावर आपण आता मंदिराच्या अंदरचा फोटो दाखवणार आहोत. या साईडने नदी आहे. आता नदी साईडने जाणार आहोत.
आपण आलो आहे आता मेन डोअर पाशी. इकडे सगळे दुकानं आहे जिथे आपण पूजाचे सामान घेऊ शकतो. हे बघा, हे आहे मेन डोअर. आपण जाऊया आता मंदिरमध्ये.
आपण आता मंदिराच्या अंदर चाललेलो आहोत.
आता आपण मंदिरात लगेच चाललो आहे, दर्शन करूया आपण छानपैकी. हे बघा, इकडे वर्धा नदी आहे,
ह्या साईडने खूप मोठी नदी आहे.
खूप मोठी अशी वर्धा नदी आपण बघणार आहोत आता.
या साईडने मंदिर आहे.
अतिशय खूप छान असं सौंदर्य जे आपल्याला दिसत आहे इथे.
नदी
नदी खूपच छान पाहण्याजोगतं व्ह्यू आहे इथे. मित्रांनो, याच वर्धा नदीच्या काठी कौंडण्यपूर हे गाव वसलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी नदी आहे. आता आपण मंदिरमध्ये चाललो आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी मोठी नदी आहे. त्यानंतर इकडे इथे छान असे दुकान वगैरे आहेत छोटे छोटे. आता आपण मेन डोअरमध्ये जाणार आहोत. मागे खूप मोठी अशी नदी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, असं मानलं जाते की इथून रुक्मिणीला कृष्णाने पळून नेलं होतं. इथून पायऱ्या स्टार्ट होतात. हे बघा, रुक्मिणीला इथून पळून नेलं होतं कृष्णाने. इथे सध्या काम चालू आहे, बांधकाम, त्यामुळे तुम्हाला मी दाखवू शकत नाही. खूप जुनं असं मंदिर आहे.
आपण आता इथं फिरणार आहोत. त्या साईडनं देवाचं मंदिर आहे, त्या मंदिरात बी आपण जाणार आहोत. आता त्या साईडनं नादाची मूर्त मूर्त टाईप आहे. त्या साईडनं संत महाराजाचं मंदिर आहे वालं. या साईडनं असं शंकरजी टाईप आहे. या साईडनं म्हणजे अशी नदी आहे. पूल दिसणार असं तुम्हाला. या साईडनं बंद नदी आहे.
आपण आता आलो आहे बॅ म्हणजे मागच्या साईडला मंदिरच्या, जिथे ह्या सौंदर्य आहे. बघा, इकडे नदी आहे, वर्धा नदी. खूप छान दृश्य आहे इकडलं. चला आपण बघूया पुढच्या. चला मंडळी, आपण आता जाऊया विठ्ठलाच्या मंदिरामध्ये. आपण जाऊया. हे मेन डोअर आहे इथे. खूप छान असं सौंदर्य आहे. तुम्ही नक्की इथे भेट द्या एकदा.
Wow, so beautiful.
एक प्राचीन काळातली अशी खूप मोठी घंटी आहे, बघू शकता. चला आपण आत जाऊया.
वाव, ही तुळशी आहे साईडने.
शिरोमणी तुकाराम महाराज. इथे तुकाराम महाराजाची खूप मोठी अशी मूर् मूर्त आहे. इथे खूप मोठी तुकडोजी महाराजांची प्राचीन अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे तुळस ही खूप जुनी आहे, बघू शकता. त्या साईडला.
हे एकनाथ महाराजांची खूप मोठी अशी प्रतिमा आहे, तुम्ही बघू शकता. आणि साईडला जी तुळस आहे ती खूप प्राचीन आहे आणि ते आताही तशीच हिरवीगार आहे. इथे पिण्याची पाण्याची व्यवस्था केली आहे. आता आपण मंदिरामध्ये जाऊया.
So beautiful.
बघूया आपण आता रुक्मिणी मातेचं मंदिर. प्राचीन असं खूप प्राचीन असं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता इथे कृष्णाची खूप छान फोटो आहे. ते खूप प्राचीन आहे. ज्ञानेश्वर माऊलीची इथे छान प्रतिमा आहे. हनुमानजीची इथे छान मूर्ती आहे. मला माहिती काढल्या असं माहिती कळ म्हणजे पडलं आहे की श्रीकृष्ण जेव्हा रथ घेऊन मंदिराबाहेर आले होते तेव्हा रुक्मिणी माता त्यांना कळलं होतं पूर्वीच की आता आपल्याला जायचं आहे. तेव्हा ते रथामध्ये बसले होते. तेव्हाचा फोटो तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे रुक्मिणी माता श्रीकृष्णासोबत गेले होते, तुम्ही बघू शकता. अतिथी ब्राह्मणास यांना नमस्कार करून कृष्ण त्यांना कृष्णाला त्यां ते विचारतात की तुम्ही इथे कोणत्या कारणाने आले आहे. तेव्हा त्यांना नमस्कार करून कृष्ण हे सांगतात की मी मी रुक्मिणीला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तेव्हा त्यांची रुक्मिणीचे मोठे भाऊ ज्येष्ठ पुत्र त्यांना म्हणतात की मी कायमचं म्हणजे कौंडण्यपूर सोडून जाणार. तेव्हाचे त्यांचे जे पिक्चर्स पिक होते ते तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता. ते सगळं स्पष्ट लिहिलेलं आहे. ते खूप प्राचीन आहे फोटो वगैरे भव्य असं आहे. आणि इथे सगळी माहिती लिहिली आहे कौंडण्यपूरची, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया.
मंदिरामध्ये आल्या आल्या तुम्हाला दिसते इथे समाधी. ते समाधी आहे संत सद्गुरू श्री सदाराम महाराज यांची समाधी आहे. समाधी इथे आपल्याला दिसतात स्टार्टिंगलाच संत श्री सद्गुरू सदाराम महाराज यांची त्यांची इथे छान पादुका आहे. तुम्ही बघू शकता स्टार्टिंगलाच इथे छान दानपेटी वगैरे आहे. बघा, इथे एक महाराज बसून राहतात. इथे श्री गणेशांची पुरातन मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. ही पण खूप प्राचीन आहे, तुम्ही बघू शकता. सो आता आपण रुक्मिणी देवी अंबा मातेला नमस्कार करून श्रीकृष्ण हाच पती मिळावा, श्रीकृष्ण हाच पती मिळावा याची प्रार्थना करते अंबादेवीपाशी. तुम्हाला मी त्याचे पिक पण दाखवते, बघू शकता रुक्मिणी देवी कशी प्रार्थना करतात. जसे रुक्मिणी प्रार्थना करते तसंच श्रीकृष्ण श्रीकृष्ण हे रुक्मिणी रुक्मिणी कृष्ण त्यांना श्रीकृष्ण असा म्हणजे विश्वास देतात की मी रुक्मिणी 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 माताला माझ्या प्राणापलीकडे सांभाळेन असा विश्वास त्यांना देतात. त्याचीही फोटो इथे फोटो इथे दाखवते मी तुम्हाला. बघू शकता खूप छान असं प्रसन्न वाटण्याजोगं इथे छान. अशाच प्रकारे खूप सारे इथे भव्य फोटोज आहेत जे तुम्हाला मी दाखवले आहे. पुढे बघूया आता आपण.
बाय.
हे जे फोटो आहे ते आहे श्रीकृष्ण रुक्मिणीला द्वा द्वारकाला घेऊन येतो त्यांच्या आगमनातील आगमन झाल्यानंतरची फोटो आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे रुक्मिणी मातेचं आगमन झालं होतं. छान तुम्ही बघू शकता. एकदा इथे नक्कीच भेट द्या तुम्ही. इथे छान दानपेटी आहे. हे समाधी आपण बघितली. आता आपण जाऊया रुक्मिणी माताकडे.
ही छोटीशी मूर्त आहे रुक्मिणी मातेची, तुम्ही बघू शकता. ते पण विठ्ठल रुक्मिणीची खूप छान अशी मूर्ती आहे. हे पण खूप प्राचीन आहे. आता आपण जाऊया मेन मूर्तीपाशी. माझा भाऊ मोहित थोडासा आजारी आहे, त्याचा आवाज बसला त्यामुळे मी बोलत आहे.
हा माझा भाऊ आहे. बाहेर जायला रस्ता आहे, इथे थोडासा अंधार आहे, लाईट नाही इथं.
टार्च लावतो आता भुयारात.
हे भुयार रस्ता आहे, इथून रस्ता आहे. आपण आता भुयारामध्ये जाणार आहोत. भुयारामध्ये जि- जिथून म्हणजे कृष्णानं रुक्मिणीला म्हणजे इथून म्हणजे करून नेण्या टाईप्स आहे. ते न नंदीची मूर्ती मोठी. आपण पाहूया आता.
या.
शंकरजीची पिंड आहे, म्हणजे मूर्ती टाईप आहे, पिंड आहे.
इथं इथं अय इथं इथं खाली वाचू दे. इथून जाणार का आपल्याला? इथून खाली भुयार.
आपण भुयारामध्ये जाणार आहोत. भुयारामध्ये जाणार आहोत आपण आता.
भुयार पण बसलं पाहिजे.
मंदिर आहे खाली.
बॅकग्राऊंड पाहून घे.
प्राचीन ऋषीचे ताप
तपस्या
तपस्या शिवलिंग भुयार दत्त मंदिर. दत्त मंदिर या साईडने आहे. इथे ॲरो देऊन आहे. भुयार तिथे भुयार तुम्ही पाहू शकता.
लोक डायरेक्ट गेलंच आहे,
इथे अंदर भुयार आहे,
काहीच नाही, पिंड आहे,
बहुत अंदर भुयार आहे अशी भुयार.
ठीकच आहे.
आपण आता जाणार आहोत अंदर.
धरून धरून वरता आता आपण जाणार आहे. पिंड आहे मोठी शंकरजीची, नंदी बैलाचा पुतळा आहे. ते का म्हणतात त्याला, गोट्याचं ते.
बहुत असं इंटरेस्टिंग मंदिर आहे. इथे मी कौंडण्यपूर अमरावतीमध्ये असाल तर नक्कीच भेट द्या.
म्हणजे इकडे जाणार आहे नागोबा, नागोबाचं पिंड दिसणार आहे आपल्याला.
इथे जाण्याचा बी रस्ता आहे. इथं वॉटर टेरेस आहे. हा मंदिरात आता अंधार आहे म्हणून आता उद्या आम्ही सकाळी उद्या उद्या म्हणजे आम्ही आज आम्ही साडेनंतर आलो म्हणून अंधार दिसत आहे.
वरचं बे वर हे वरचं बॅकग्राऊंड आहे, दाखवतो. मोठी पिंड आहे,
उद्या आम्ही सकाळी सकाळला येणार आहोत. उद्या इथं खूप मोठीशी नदी आहे ना.
शंकरजीचं मूर्ती आहे इथं.
खूप इंटरेस्ट. आता मी खालून दाखवणार आहोत तुम्हाला.
तुम्हाला सांगितलं होतं की ती शंकरजीची मूर्ती इथं आहे, खूप मोठी आहे, खूप जुनी बी आहे.
आता थोडंसं असं दिस म्हणजे ब्लर मारल्याने आहे.
संध्याकाळ झाली आहे तर दिसत नाही. खाली जाणार आहे ते तुम्हाला तिथं मूर्ती दिसत असेल.
या साईडनं मोठीशी अशी वर्धा नदी आहे. तर आता मी जाणार मंदिर आहे. आम्ही आता
चला आता आपण जाऊया, चला जाऊया. इथं इथं बी छोटीशी मंदिर मूर्तच आहे. तशीच पिंड आणि नंदी बैलाची मूर्त गोट्याची
सेम टू सेम तशीच आहे.
खूप जुनी आहे आणि इंटरेस्टिंग आहे. मस्त. आता आपण जाऊया पुढे. चला आता बघितलं जातं की इकडं जे काही असतं तेव्हा इकडं जायला, पण आता आपण रात्र झाली आहे, घरी जाऊया. चला आता.
दोनच मिनिटं.
I, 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 I begin to. I, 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 I begin to.
महाराज आहेत, त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया.
हे भीमक राजाची नगरी आहे आणि जे हे कन्या जे आहे हे जन्मस्थान आहे रुक्मिणीचं. रुक्मिणी म्हणजे भीमक राजाची कन्या आहे रुक्मिणी आणि हे जन्मस्थान आहे. हे आत्ताच ते काही काळापासून आहे, काय आपल्यालाही माहिती नाही आहे त्याची काय. पण इथे जे आहे इथून अंबिका अंबिका मातेचं देवस्थान आहे का नाही, तिथं मग रुक्मिणी हरण झालं आहे तिथं, रुक्मिणीचं हरण झालं तिथं अंबिकेपासून. आणि काही काळापासून हे आता चालत आलं. आता मी नऊ वर्ष झाले या रुक्मिणी मातेचा म्हणजे एक सेवक आहो, विनेकरी आहो, कौंडण्यपूर ते पंढरपूर सारखी आमची दिंडी जाते. आता काय आता हा एवढा मोठा परिसर आहे ह्या आणि सदाराम महाराजाची मूर्त आहे समोर. हे काय समाधी स्थळ आहे सदाराम महाराजांनी केलेलं एवढं मोठं हे जे परिसर केला आहे हा सदाराम महाराजांच्या कृपेनं झाला आहे. नाही तर काहीच नव्हतं पहिले, फक्त हे जन्मस्थान हे जेवढं आहे ते ते तेवढंच होतं. आता हे भयानक परिसर वाढून राहिला दिवसांदिवस, म्हणजे परिवर्तन होऊन राहिलं आणि असंच परिवर्तन रुक्मिणीचं हो काय म्हणून आम्हाला आता आशीर्वाद घ्या म्हणा रुक्मिणीचे का असं परिवर्तन म्हणजे सर्व जगाने झालं पाहिजे.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठल.
दहा हजार वर्षापूर्वी सापडली ही भगवान विष्णूची मूर्ती आहे.
प्राचीन.
प्राचीन मूर्ती अशी आहे, बघू शकता तुम्ही. दहा हजार वर्षापूर्वी सापडलेली ही मूर्ती आहे. हा आहे मंदिराकडला साईड व्ह्यू. आपण आता बघितलं मंदिरचं साईड व्ह्यू, त्यामध्ये एक खूप मोठी अशी प्राचीन विहीर आहे ज्यामध्ये पिंपळाचं झाड आहे, तुम्ही बघू शकता.
बोलू, चला जाऊया आता. हे जे तुम्हाला आता दिसत आहे ते मंदिरचं बॅक साईड आहे. इकडं गाव आहे पलीकडं, बॅक साईड आहे मंदिरचं. चला आता हे भागवत होत आहे म्हणजे आरती. जाऊया आपण. चला भागवत चालू आहे.
अंबिका माता की जय.
भागवत आहे. इथे आता जे पुजारी आप्पा आहे ते भागवत म्हणतात. इथे खूप सारे तुम्हाला फोटो दिसत असेल. राजाराम महाराज. बघा आप्पा आता पुजारी पालखी आहे ही तुम्हाला दिसत आहे. ही खूप मोठ्या मोठ्या पालखी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. किती छान लुक आहे इथं. म्हणजे जुन्या काळातले फोटो दिसतंय आता. श्री शेष शेष हे जे तुम्हाला दिसतंय आता चार्ट, श्री क्षेत्र कौंडण्यपूर महात्म्य महात्म्य हे पूर्ण दिसतंय तुम्हाला. खूप छान लुक आहे. एक ते तुम्हाला काल मूर्ती दाखवली होती आम्ही दहा वर्षापूर्वीची, ही खाली दिसत आहे.
हे तुम्हाला दिसत आहे संत एकनाथ महाराज आणि हे जे तुम्हाला दिसत आहे काचामध्ये, हे मंदिराचं पुढचं लुक आहे. आणि तुम्हाला जे आता दिसत आहे काचामध्ये पॅक, तिथे भगवान विठ्ठलाची सोन्याची मूर्ती आहे. लो काही लोक म्हणतात खूप जुनी आहे आणि खूप वर उंच बी आहे.